राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल आपण जी जातवान मावरी म्हैस दाखवली होती, थोडी शेपटीला लांडी होती. आज तो व्हिडिओ पाहून काही पाहुणे म्हणजे आमचे दाजीच आहेत, ते आले ती, तर त्यांनी ती म्हैस आवडली. आज त्या म्हशीचा व्यवहार होणार आहे. तर पाहू आता तो व्यवहार कसा होतोय या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. चला आता आम्ही चालू आहे तिकडं. दाजी म्हैस पसंत आहे ना तुम्हाला? तुम्हालाच घ्यायची ना? बरं चला आता मामा जायचं मग. चला अजूनही दोन पाहुणे आले ती. आता आम्ही चालू ह्या दाजीला घ्यायचे, वारंगुशे दाजी ते आमचे, म्हणजे आता त्यांच्या नाव गावाचं नाव तिला सांगायची काही गरज नाही, कारण मला माहिती आहे आमचे सोयरे आहेत म्हणजे. तर चला आता आम्ही चालू आहे त्या म्हशी का तो व्यवहार आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाय भेटणार आहे मित्रांनो. गावराना आमच्या गावरान भागात व्यवहार कसं होतं ते व्यवहार होईल अगर नाही होणार, परंतु आज त्यांनी पसंत पडले म्हैस, ते पण आलं ते. त्यांचा वर भुईमुग पेरायचं काम चालू होता ना, मग आम्ही वर थांबलो होतो. आणि मग आता चालू आहे झापा, ती म्हैस आहे ना तिकडे झापा कसं आहे मित्रांनो. आज यावर नाही ना बरीच सहा सात जण आहे ती, दोघं जण गेलं पुढं आणि आम्ही बाकी चालू आहे आता रस्त्यांना चार पाच जण. ते पहा आपल्याला त्या समोरच्या वस्तीवर जायचे, ती वस्ती आपण कालही दाखवली होती, तिकडे ती म्हैस आहे. चला आता पोचलो आहे आम्ही ह्या म्हशीजवळ. आता पाहुणेली म्हैस घ्यायची म्हणला म्हणजे आता पाहुण्यांचं चालाय निरीक्षण, पूर्ण पुढून पूर्ण कास सगळी चेक करून घेतली. ही पारख राहते थोडीशी. आता हिची शेप लांडी आहे ती तारात गुंतून थोडीशी मग तुटली, ती पहिल्यापासून नाही आहे तशी, ही मध्यंतरी तुटली. आता ह्या पाहुण्याला माहीत आहे, मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या पहिला होता त्यांनी. आणि मग आता ते शेपूट पाहतात पाहुणं किती तुटेले ते, पण मग थोडी वपडते वस्तू जापायचे, त्याच्यामुळं मग थोडी दुसरी पाहुणे आली का माणसा मग वपडते तिला. फक्त या बाय माणसाची सराव आहे पाजायसुद्धा. आणि मग चालाय त्यांचा बोलणं आता सगळाच. तर एक काकू वडीत शेण, थोडा शेण पडेल ते इकडं बांधेल होती ना, तशी मेहनत भरपूर आहे.
माझ्या नाही करायच्या त्या टायमाला.
आता पाहुणं निरीक्षण करतं ती, मग आता पाहुण्याच्या काय निदर्शन येईल ह्या नाही सांगता येणार, कारण ह्यावर करायचं म्हणलं ना पूर्ण सगळ्या गोष्टीची पारख ही करावंच लागते मित्रांनो. कुठून यायची आता सोडून दाखवायचे का?
मानली होती तिकडं पती, पण
सोडून दाखवायचे.
हां हां
निघाले तेव्हा म्हैस असे ताना ताना
हां, म्हणजे बुवा तुम्हाला बुवा काही वाद बीत काही समजा.
हा बस
हां बरोबर.
पुढे वरती
आता ते सोडून दाखवाय म्हणजे सगळंच निरीक्षण होईल.
वर पण पुढं तारा लागले तर जर वर ना.
ते आता सोडेल नाही ना आता, त्याच्यामुळे ते पळत इकडे तिकडे चराय. हां, द्या ना पाणी, पाणी द्या. तर आता पाणी दिलं पाहुणेली.
भाषे कसं
अजून यावर्षी काही भाषा नाही झाली. तिला पसंत आहे का नापसंत कसं काय, त्याने म्हैस पहिले पूर्ण. हो, आता ते पाणी पितात. तिला पण मोठा अनुभव आहे म्हशींचा. तर अजून म्हणजे व्यवहार हो, आता मालकाने काही किंमत सांगितली नाही आणि पाहुणे काही अजून बोललं नाही.
येते जर तुला येते का?
मामा तुम्ही सांगत का ते सांगतात का काकू तू सांगते?
काय सांगत काय काय
हां, मोठ्यानं बोल ना. किती?
मी म्हणते नव्वद. मग आता तुम्ही काय तुमचं ठरल ते पहा.
जे दे सांगा ऐंशी नव्वद हजाराची का म्हैस आहे का?
नव्वद हजार.
अ, मावरी आहे ती.
मावरी असू द्या, बारीक म्हैस
मावरे म्हैस म्हैस बारीक लय ना, बारीक आहे, लांडी म्हैस आहे.
असून द्या, बारीक असली तरी आहे ना
लांबी म्हैस.
हा.
ते लय जातवाने. तुम्हाला सांगते, म, हप्त्याच्या हप्त्याला मी दोन अडीच हजार रुपये तिचे निका याचं घेते खेळीचं.
नाही हा.
आणि जागे जाग्यावर म्हणजे ते लय ना हेच नाही ना आता तर हे चालत मग कशी चालत हा, आता शेपाय तुटली तर पाढो काय लांडा होईल काय आता ते का आपण
नाही आहे, पण शेवटी म्हैस बारीक आहे, ते त्या शेप तुटले. नाही नाही नाही, आपण नाही लांड, पण शेवटी
पण
तोडली.
पण मग आता दूध काढला का बापा आम्हाला शेवटी
हा
परत गिरायकाला परत हे पूर्ण आपल्याला
गिऱ्हाईक त्याच म्हणणार ना लांडाचं.
हा
अडचण येईल, समजा त्यांनी येईल त्याला
आता आम्ही का थोडा बा मरे परत सांभाळा, आम्ही दूध काढला का पार्टी कोणी टाकणार आहे ना, आम्हाला कोणी घरी ठेवाय नाही.
हा नाही हा.
परत आम्हाला अडचण येईल का नाही? दोन पैशांना कमीच द्यायला लागेल.
ते बुवा तुमच्या तुम्ही पा काय करायचं त्या,
तर
कारण आता ती पार्टी मध्ये चाळीस हजार पंचवीस हजार ती जातच नाही तेवढ्याला, मग नंतर अशी गंमत आहे ना,
पण मग मी सांगितलं ते एवढं.
तर हिची किंमत नव्वद हजार रुपये सांगितली.
पाच दहा हजार तिलाही तोटा होणार आहे.
हा बरं, तुमचं चालतं, तुमचं ओरिजिनल चालतं.
आम्ही म्हणतोय पन्नास हजार रुपये.
नाही नाही,
हा मग
पन्नासाला नाही, साठला देणार नाही तर.
हा
हा मग आपलं असं आहे.
हां,
ती ती मायची आणि पण किती हे.
नाही आहे, पण मग बारीक आहे, जेवढी जेवढी मै मोठी म्हैस जेवढी कोट्यात म्हैस तेवढ्या दुधाला राहते ना. बारीक म्हैस देऊन देऊन किती दूध देणार आहे?
नाही, दुधाची खात्री येते. ते दुधाचा विषय आहे ना, साडेसात लिटरला पहिल्यांदा चालेल. मग आता इथून पुढे मग ते तेवढी चालत आहे का जास्त चालत आहे का कमी चालते त्या नाही सांगते, त्या नाही.
हा ते नाही आपण ते पटा शिरवलं पण
मग ते बा जे दूध काढलं ना या पहिल्यांदा ते बाकी तेवढा क्लिअर आहे, बाकी साडेसातला काढून घेतलं. मग ते बाकी आता इथून पडते का वाढत आहे का उलट त्याच्यात कमी होते ते नाही सांगते ना पुढचा. पण आता ज्या हाताखाली ज्या गोष्टी झाल्यात ना त्या बा त्याला बडे होणार नाही त्याच्यात, एवढं आहे.
नाही, ते आहे, पण माझं शेवटी कसं माहिती आहे का, म्हशीला खोट झाली म्हणजे ती विक्रीला मिळत पुन्हा येते.
हा हा बा ते ते आहे उघडा त्याबद्दल.
आता समजा आपण ऐंशी हजाराच्या मध्ये गेले ती चाळीस हजार पार पार्टी कशी जाते, पण आजी म्हैस तेवढ्या जाऊ शकत नाही ना.
मग ते हा बरं का,
नंतर पार्टी घेतलं पाळणार मध्ये नाही पूर्ण जाणार आहे, आपल्या डबल किंमत कमी होईल.
नाही तर बा.
तर ते असं ते मग.
हा विषय होतोय ना.
तुम्ही ते ब- बोला व्यवस्थित काय आहे, असं बा जर नीचे आपण तुम्हाला जर पसंत होत असेल तर बाकी.
हां हां आता त्यांनी सांगितले नव्वद, तुम्ही सांगितले पन्नास, मोठा अंतर आहे.
हा नाही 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 अंतर म्हणजे कसा जागा येईल पण त्या कसं आपण थोडा अंतर धरा बा, ते नाही धरायचा.
मग आता तो हा तुम्ही
हा.
तुम्ही थोडा टेप सांगा, आम्ही टेप
तुम्ही
तुम्ही टेप येऊ सांगा.
मागव.
हां हां हां
हा, आम्ही मागवतो टेप, तुम्ही टेप सांगा.
हा
ऐंशी नव्वद हजार रुपयाला डोक्यावाला जाफर म्हणजे ऐंशी नव्वद हजार रुपयाला भेटतो. दहा बारा लिटरला बांधील राहतात.
चला आता काय
चला, आमच्या म्हशी थोड्या लेटचा नाही म्हणून एखादी थोडं टाकायची.
हा भाऊ.
आता तुम्ही ऐंशी नव्वद म्हणा लागले.
पुढे ये ना मग मग तू काय आता लपून काय बोलते अशी पुढे ये ना.
नाही आहे ना मग. हा पण कुठं बोलत आहे?
म्हैस तू आले
आहे मी.
हा
काय एवढा आहे का नाही?
आहे मी.
हा, आम्ही कुठे लगेच ते काढून दिलं पाहिजे,
हा
असं
आ, नाही ना आता ते नाही इकडं आपण नाही लगेच आपण
कुठं चालू शेवटी व्यवहार आहे. हा
हा
इकडं.
हा हा
असं त्याला काय.
आता हे आपले ते आपले आता आपल्याला येते का?
हम्म.
घ्या द्या सांगा, आम्ही काय व्यापारी माणसं नाही मग व्यापारी काय पाच पन्नासला
हा
आज
नाही ना.
वाढणार आहे.
नी यायचे ना उद्या वापायचे असं नाही,
नाही
हा
ती घरीच कवर आहे रेल.
नाही
हा,
ते घरीच येते लाकी ते भाऊ.
हा
आम्ही व्यापारी माणसं नाही बा, तुम्हाला फसून नाही ते आम्हाला नफे पाहिजे.
हं.
नाही नाही बापरे, नाही.
आम्ही व्यापारीपेक्षा हजार दोन हजार वरच मागू.
हा
हा ते व्यापारी नाही, घरगुती ते नाही.
हा व्यापारीपेक्षा व्यापारी कसं आहे त्याचा फायदा ठेवून करून तो मागतोय.
हा हा, असा असा करतोय.
हा
कसा आपला नाही चल मग जावं आपण इंडिया फिरायला गेलो कुठे तरी चार पाचशे रुपये जातातच निघून.
होईल बा जातच बा.
हा,
व्यापाऱ्याला देण्यापेक्षा आपल्या घरच्या माणसाला गेले ना काय फरक आहे?
घरगुती हा
डबल तुम्हाला पाडला, तुम्हाला आम्ही डबल पार्टी देऊ.
हा.
लय फरक आहे.
हा, भले तुम्ही म्हणजे आम्हाला परत द्या, तुम्हाला परत देऊ, तसा काय नाही, आम्ही काय पार्टी झाली देऊ.
त्यांच्या ते आवड आहे ते इथे इथे बाप आहे त्यांच्याकडे, त्या म्हशी म्हशी त्यांच्याकडे प्युअर म्हशी आहे त्यांच्याकडे.
असं दे ना मग.
मग जात त्या त्या म्हणजे त्यांच्या ते घरगुती ते त्यांना त्या जसं आवड आहे तशी त्यांची त्या म्हशीची आवड आहे.
हा हा
बाबा आम्हाला तसेच लय लहानपणापासून असे आणेल तसे
त्यांच्याकडे खतरनाक म्हशी आहे.
ते खतरनाक म्हशी आहे त्यांच्याकडे, याला काय करणार.
आम्ही आण- हा.
एक एक जवळजवळ सव्वा सव्वा लाखाची एक एक म्हशी. त्यांच्याकडे ह्या पाहुण्याक लाख रुपयाचा नुसता ह्याला लाखाला माहिती तर देते.
अजूनही काही यावर तुटत नाही.
म्हशी तर जाते.
पन्नास हजारला पाहुण्याने मागितले, नव्वद हजार किंमत सांगितली.
बाई गेला सालीच आपण ते युरिया गुण आणि सत्तर हजारला तेरा लिटर दूध दूध दिलं
पाहू आता मालक किती पुढं सरकतात,
हा, मग
म्हशीनं गेला सालीच.
पाहुणं किती पुढं सरकतात, मालक किती मागं सरकत त्या
पासष्ट हजाराच्या पुढे व्यापारी मागत नव्हतं. सत्तर हजार रुपयाला आम्ही डायरेक्ट म्हणा किती दूध देऊ,
हा
हा
दुधाची सुद्धा बोल नाही केली, सत्तर हजार रुपयाला म्हैस घेतली.
फक्त आम्ही डेअरी दूध पहिला आठ लिटर दूध आणलं होतं ना.
<laughs>
सात आठच दिवस म्हशीला जणून झालं तर आमच्या का आली आठ सात आठ दिवसात तेरा लिटर म्हैस गेली पारडाचा पिऊन.
बरोबर जाईल ना इथं का दिवस येते.
एक शब्द सांगा.
सांग ना.
तुम्ही स्टेप येऊ सांगा, आम्ही काय चुकून मागणार नाही.
हा,
एखाद एक एखाद ठेपा सांग तुम्ही पण, म्हणजे मग तुला
पन्नासला तुम्ही देते नाही ते नेते नाही.
हा
हा हा
काय द्यायची त्या मामा तुम्ही बोला, तुम्हाला काय सांगायचे त्या.
म्हणजे
आता काकून तर सांगितलंच बा.
असं सांगितलं म्हणजे मी काय बुवा कसं काय काय लेवल म्हणजे आता आपण आणायचे.
हां आता कसा कसा काय म्हणजे तेली तुमची शेवट काय किंमत आणि तेली काय शेवट मागायची मागली ते नाही का, मग काय व्हायचं त्या होईल अगर न होईल ती बात एक.
हम्म.
ते यावर या गाडी
हा
मामा तुम्ही सांगा एक शब्द काय सांगायचा.
तुमचे पन्नास राहू द्या, त्यांचं नव्वद राहू द्या, शहात्तर करा.
हां शहात्तर.
का बरं आमच्या
आता मामाने शहात्तर सांगितलं, शहात्तर हजार.
बरोबर सांगितलं.
का बा काढलं मग जरी काही बसायचं मग बड्डे पटले ते तर ते म्हणजे तुम्हाला पटलं तर ते नाही तर मग काय त्या तरी आपा हे घरातली सगळी माणसं म्हटलं म्हणजे मग ते घरात झालं ते बाळ बाळूचं सोय रे.
हा मग काय येतं म्हशीचा मालक घेणार मालक.
त्यामुळे त्याच्या काय पैसे सांगेल त्याच्या यालाच त्याचं आई लाखाला पाहते त्या अशी ही ते पटली पण त्याला त्यांच्याकडे जातवार हे मच्छी आहे दुसऱ्या.
नाही पण गेली ना तर स- एकदम बार आहे. आम्ही काय काय हे नाही.
नाही नाही हाय
नाही नाही हे खात्री
आपले
खात्री हो.
म्हणून आपण आपल्या पाहुणे आहेत.
घरातले गोट आहे मध्ये
घरगुती म्हणून आम्ही आलोय.
खात नाही नाही घरगुती आहे म्हैस
ना.
हा आता
खात्रीचे समजा तुम्ही म्हणतात ना सात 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 लिटर देणार, ती म्हैस लेतले ना आता किती आठ साडेआठ नऊ लिटर दूध दे, पण ही किती दिवस देणार?
ते काय त्या नाही साठी बाप्पा.
तीन चार महिने तुम्ही लगेच
ही पासून
हा मग असं काय
रिवर्स होते.
दिवाळी पोच दूध टिकून
असं बा. हा
हा
राहणार हिचा, दिवाळीपासून लयच कमी होऊन
हा
हा
जाणार असे.
हा
आणि ती जा जाफर राहते ना, ती कवरी टिकून राहते म्हणजे.
हा ती बा ती बा लाग नाही झाली तरी त्या चार सहा महिने टिकणार आहे.
हा आता ही लईत लई दिपावळी पोच दूध देईल चांगल, बास तिडून किती खाय घाला कमी पडून जाईल.
आता तुम्हाला अनुभव येतो म्हणजे माझा, तुम्ही तुमच्या अनुभवानुसार बा.
हा
नाही नाही मग आता जापरा म्हणजे समजा काही आ- आठ आठ नऊ नऊ लिटर दूध पहिला रुपये आड्या ती तिन्ही पहिला रुपये आड्या ती.
बापा त्या तुम्हाला त्याच्यात तुम्ही म्हणजे तुम्हाला त्या
हा त्यामुळे मग ते जापर म्हणजे
बस जरीच पाणी थोडे तरी म्हणा एक आपण बोलायचं एक म्हणजे मग त्याचं तिकडे
हम्म, हम्म, हम्म. हम्म, बरोबर आहे.
अं, अरे बा मांग बरं आहे.
एक एक टोला हा तुम्ही टाकाय का काय मानगडे वाचा. त्यांनी सांगितलं शहात्तर, आता तुम्हाला काय बोलायचं बोला.
हा
बोलतो काय बोलायचं बोल.
आम्ही म्हणतो एकोणसाठ हजार.
नाही त्याची वर नाही मागणी झाली बरं का.
हा
काल पोपट शेट येऊन गेला तर त्या त्या नाही म्हणलं अशी होणारही नाही तो किती भाड्याची त्याची वर नाही मागणी तो करून गेला.
पण दिली नाही मी. मी दिली नाही.
काल काल परवा दिवशी आलता.
ते
हा म्हटलं नाही म्हटलं जम- होणारच नाही. आता ते जरी म्हटलं हे अशी आहे ना आम्ही पण कशी केली तरी तू तुमचं बोल पाठव मग तुम्ही फार आयशी जाय पुढे घालशाल आयशी घेशाल नाही तर कशी तुम्ही देशाल.
हा
हां हां
तुम्ही फार बदला घेशाल तरी ते काढून घेता तसं आमचा नाही म्हटलं तसं.
त्यांच्या फक्त बदले म्हशी परवडत तसे नाही
त्यांचं कसं आहे, तिला बदली
हा
तर
म्हैस परवडत्या.
हा मग ते
त्याला बदले म्हशी
तशी रोखी ना म्हैस जाणार नाही
नाही
जात नाही
ते तेवढी.
ते आणि त्याचे पण एवढी हिंमतही करणार नाही.
हा
पण ते म्हणजे कसं ते बदला घेणार आमका करणार
तर नाही म्हणा मी वाचणारच नाही, मी दूध खायपर्यंत
ते सांगायला कसं आपल्याला सांगत
हा त्या काय
ते काय
असं
त्या या या
काय सांगते
म्हणून, पण म्हणलं नाही, म्हणलं नाही.
ते काय घरी ठेवतात काय? ते घरी ठेवून काय करणार ती?
नाही नाही घरी काय चालेल ते ठेवायचं ते.
ते आज नेली का उद्या दोन चार दिवसात गेली.
हा आले दुसऱ्या सीट का बस त्यांचं बोल पाठायच्या घेत ते नाही सारखी.
हा आणि या पर्यंत गिरायका चालू राहत्या ती. हा
नाही त्यांचा कसा राहत आहे माहितीये का, हप्ते म्हशी देतात त्या
ते दिवसाला पाच सहा म्हशी आला का त्याचाच दूध काढायचा आणि डेअरीला घालायचा, काला दूध खात बसतील.
हा हा
त्यांच्यात ना हप्ते म्हशी देतात, बदला राहतोय, त्यामुळे त्याला काय वाटत नाही.
बदला राहते त्याला परवडून जातं ते. तसं आपल्याला नाही त्या काय काय करायचं नाही
त्यांचं दूध खायच्या म्हशी आपल्याला दाखीती नाही, ते कुठं लपून ठेवलं राहतात त्याला माहिती आहे ना, गिरायकाला दाखीती नाही.
माहित आहे नाही.
ते आकड बाकड म्हशी आपल्याला दाखवणार.
हम्म त्या बरोबर बदला बिदला करून पण त्या हम्म
हा पण त्या वरूनच काढणार ते म्हणजे असे त्यांच्या नाही बस बस ते ते
तसं आपल्या न्यायला म्हणजे आपले पिळायचे आणि दुधाचाच पैसा करायचे रुपया रुपया. आता तुम्हीच सांगा काय त्या कमी देशी म्हणजे आम्हाला पटलं तर बोलतो ना, तर मग काय त्याला बाजू पाणी पडत.
म्हैस थोडी लांब आता असते ना,
हम्म
ताकद बिकत गंज आहे पण मग म्हैस
हम्म.
आकुडे म्हैस काय झाली एकदम बारीक पाडी दिसत,
हा कुठे ना. हा खाली झाली ना म्हैस एकदम बारीक दिसेल.
म्हैस भरेल म्हणून.
नाही आपला कालच बोलणार नाही का तुम्हाला, म्हणला म्हैस आखुडे बारीक आहे कशी लांडी ते आहे आपला वर कसं आहे आता आपली माणसात माहिती नाही सगळाच खरा सांगून टाकायचा.
जे आहे त्या दिसतात खरा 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 सांगा.
त्याच्यामुळं आहे तशी आहे बा.
मग आज ती भरेल म्हणून तशी दिसते आणि खाली झाली ना म्हैस एकदम बारीक दिसेल. म्हणजे हाय बा
तर दोस्तांनो आता मालकसुद्धा घरामध्ये गेलं, त्यांचा काय विचार होतोय त्यांनी म्हणजे त्यांनी विचार करायला थोडासा आपण संधी दिली आपापसात चर्चा करायला. आणि जे घेणार आहेत ना, जे घ्यायचे पाळायला ते सुद्धा थोडं साईडला गेलं, ते पण थोडासा विचार करतं ते आणि मग ह्या म्हशीचा व्यवहार होणार आहे. आता पाहू आता व्यवहार होतोय का नाही, शेवट कितला तुटतोय, अगर तुटत नाही यावर या ही व्हिडिओमध्ये आपले शेवट पाय भेटणार आहे मित्रांनो.
द्या
ते किती एकसष्ट हजार.
तरी ते द्या. जाऊ द्या.
हा
आणि ते म्हणते बहात्तर हजार.
आता आता मालक आता शेवट पाहुणं आलं एकसष्ट हो, मालक म्हणतात बहात्तर हजार.
नाही व्यवहार होणार, व्यवहार नाही होणार, नाही होणार व्यवहार.
हा
हा आता व्यवहारामध्ये थोडं थोडं अंतर आहे, बरंच लय लांब लांब अंतर आहे, त्याच्यामुळं काय आता
त्यांच्या आई आपल्या सत्तर हजार सत्तर हजार आपण देत नाही. त्याला बोलत
मस्त येणार ते शेतीचा विचार करणार, कारण
नाही.
हा हा आणि हा हा हे उघडे.
आम्हाला पार्टी झालं विकणे बागे.
हा
आता ना ही बाई ही म्हैस आम्ही सत्तरला नेली असते कवा शेप केलं राहायचं.
हा हा बाकी काही नाही.
हा
हे सत्तर नेले तर आमच्या कोणी म्हैस चाळीस हजाराला पाठवत ओपत होती पारेटी.
हा
हा नाही नाही.
आज ही म्हैस कटिंगला जाते त्याची म्हणजे वीस हजाराची, वीस ते बावीस हजाराची किती ताकद असू त्या बारीक म्हैस म्हणजे आम्हाला तिला तोटा किती बसतोय पंधरा हजाराचा.
हा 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 पंधरा
हा हिशेब आहे. पाच दहा हजार जे वाढून द्यायचं ते त्यामुळं गमत आहे ना.
शेपीमुळे फॉल्ट झाला नाही तुम्हाला ती किंमत आहे याला टोनची किंमत होती आहे का नाही?
हा हा सेफ्टी पडते पडते सेफ्टी पडत आता
हा आम्हीच नाही तुम्हाला सतरा हजार कोणा दिला असतं.
कोणी तिथून पोट लावणार आहे येऊन
हम्म, हम्म, हम्म.
पण हा
येऊन असं.
हा
शेवटी शेप शेप दूध नाही देत, पण शेवटी आम्हाला विकाय.
नाही म्हणा नाही प्रत्येकच म्हणणार ते
हा हा.
हा विकाय आम्हाला. आता तुम्ही त्यातला तुम्हाला माहिती नंतर आमच्याकडून घेणार नाही शेपी लांडीमुळं.
प्रत्येक नाही ना नाही नाही
नको बा म्हणतील चाल इकडे दुसरीकडे दोन तीन हजार रुपये वाढाव देऊ, पण मग चालेल
बरोबर असे घेऊ.
हा हा आता आम्ही
आपण का कायम घेतोय का एखादा म्हणतोय.
हम्म, हम्म.
किती सांगितलं का ती धावळा गोंडा होता काय होता पण दिसाय नाही ना.
नाही हा
ती मुळात लांडी आहे का खरंच तुटली आहे कोणाला माहिती आहे.
हा माहिती बरोबर आहे ना.
नाही मग ते हायच ना लांब तिला कोण
हा ते आहेच
हा
मग ती का
आता.
नाही नाही हा आता आम्ही त्या पत करून नेणार आहे.
पहिलीच आहे का काय मालक सांगत का?
शेवटी आम्हाला पुढे पत करून ते काही भावना द्यायला लागणार आहे. ठेवली घरी बा दोन तीन तास ठेवली नाही तर मग ती शेवटी त्याच घरी जाणार आहे.
हा आहे हा हा
म्हणजे असं हिशेब होतोय ना. आणि नंतर वापायला अडचण येते.
अडचण येते.
पाळणारा विचार करतो नको आपली डबल अडचण येईल बाबा.
दोन तीन हजार रुपये वाढवते फक्त चांगली घेऊ अशी करतात ना.
आता या गोष्टी सगळ्या जाण त्यांनी माहिती आहे, पण मग
आणि म्हशीची
हम्म.
लांडी ते लांडी पट करून बुवा असं.
मेन खोड ती म्हशीची मेन खोड शेप
हा ते
हा सेम.
मेन म्हशीला तेवढाच तो बायला तरी बावर बिवर काही
हा
आपण काय शेपी काय घेत नाही
पाहत
हा
असं.
होत काय नाही, पण शेवटी ते खोडच ना.
हा बाप कुठं एवढं
आता गण बायला खोड आली तर नांगर सरळच वडीत होतो, कुठं वाकडा वडीत
वाटतंय.
हम्म, हम्म, हम्म.
पण नाही ना घेत.
आता कसं झालं आहे दोस्तांनो, पाहुण्याली म्हैस पसंत आहे, पण गोष्ट इडं नाराज आहेत पाहुण्यांची का थोडीशी म्हशीची शेप लांडी झाली. आता तिला म्हशीचाही दोष नाही, अचानक गुतली तुटली, पण पाहुणा म्हणतं शेवटी ती खोडे आम्हाला सुद्धा विकायला पुढं महागात जाईल, म्हणून ते पत्करून घ्यायला तयार आहेत, पण थोडीशी किंमत कमी करावा असं पाहुण्यांचं म्हणणं आहे. आणि याच्यामुळं आता तिने शेवट एकसष्ट हजार केलं ती, पण तरी आता मालक देत नाही. आता मालकाच्या म्हणो घेणाऱ्यांच्या म्हणो तर जबरदस्ती तर कोणाला करता येत नाही ना.
मग नाही जमत.
आता शेवटी पाहुण्याने शेवटचा शब्द मारला एकसष्ट हजार, आणि मालकाला पण पसंत नाही. मग शेवटी व्यवहार जमत नाही. आता पाहुणा उठून चालत, तर हा व्यवहार अटकला थोडासा मित्रांनो. तर दोस्तांनो, आज आपण ह्या म्हशीच्या व्यवहाराला आलो होतो. व्यवहारामध्ये थोडीशी ताणाताण झाली. आता ह्या म्हशीच्या सुरुवातीला त्या मालकाने नव्वद हजार रुपये सांगितलं होतं, पाहुण्याने पन्नास हजारला मागितली. नंतर पुन्हा मालकाने सांगितलं का शहात्तर हजार, पाहुण्याने पुन्हा स एकोणसाठ हजारला केलं. पुन्हा मग त्याच्यात थोडीशी ताणाताण होऊन नंतर मग पाहुणे म्हणे एक दोन हजार कमी करा. शेवटी पाहुण्यांनाच व्यवहार दिला. पाहुण्याने शेवटी एकसष्ट हजारला मागितली. आणि मालकांचं म्हणणं आहे कमीत कमी म्हैस सत्तर हजारला गेली पाहिजे, पण पाहुणे म्हणतो सत्तर हजारला म्हैस जाणारच नाही. आता शेवटी मित्रांनो कसं आहे, मालक आहेत ते म्हशीचे, त्यांनी वाटत आहे आपल्या मालाचं दोन हजार वाढावे यावा आणि घेणारे आहेत दोन हजार कमी पडावा, प्रत्येकाला असा राहत आहे म्हणून हे व्यवहार चालतच. तर मग पाहुण्यांना सांगितलं थोडा विचार करा तुम्ही, आणि त्यांनी पण मालकांनी थोडा विचार करायला संधी दिली. तर आता पाहुणं पण गेलं ती आणि मी आलो थोडा साईडला. अशा प्रकारे हा व्यवहार काय आता अजून इथपर्यंत तुटला नाही. शेवटी एकसष्ट हजारला केलं पाहुण्याने आणि यांचं शेवटी म्हणजे सत्तरच्या आसपास आहे असा अंदाज पाहू मित्रांनो. तर जर अजूनही कोणा कोणाला घ्यायचे असेल तर आपण येऊ शकतो, तर अजून यावर काही तुटला नाही. तर दोस्तांनो अशा प्रकारे हे व्यवहार गावाकडे होतं. ती समोरची पार्टी वेगळी बोलते, मालक वेगळा, म्हणजे ताणताण थोडीशी व्यवहारामध्ये होतेच. आणि हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.